सोलार पंपाची फक्त पंचवीस पंप आता पण दिलेत तीनशे तीन, तीन पंपांची मागणी प्रलंबित आहे मग जर सोलारही पंप देत नाही इलेक्ट्रिक कनेक्शन देत नाही तर शेती नक्की कशी करायची समोर प्रश्न आहे एक दुसरी आमची अडचण आहे की आमच्याकडे छोटे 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 खूप सातबारे असतात एका सातबाऱ्यावर जर एंट्री केली तर दुसऱ्या सातबाराची ते सोलारला सातबारा अपलोड होत नाही मग त्या शेतकऱ्याने कशा पद्धतीने पंपाचं कनेक्शन मिळावं हा एक मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि माझी आग्रहाची मागणी आहे की मा, मा पुऱ्या महाराष्ट्राचा कोटा न देता रत्नागिरी जिल्ह्यासाठी हा सोलारचा कोटा हा प्रत्येक जिल्ह्याचा लोकसंख्येच्या निकषावर तो कोटा देण्याचं धोरण आपण निश्चित करणार आहात का आणि जे पेंडिंग कनेक्शन आहेत सोलारचे ते एक तर सोलारचे तातडीने द्यावेत अन्यथा ता वीज ए जी कनेक्शन म्हणजे विजेचं कनेक्शन द्यावं कारण कन कोकणामध्ये सोलारला तेवढी फिजिबिलिटी मिळत नाही वस्तुस्थिती आहे पोपळीची बाग आहे नारळाची बाग आहे त्याच्याखाली बोर आहे कसा ल येणार एक तर आमच्याकडे चार महिने पाऊस आहे त्याच्यामुळे सूर्यप्रकाशाची अडचण होते ते ह्या सगळ्याचा विचार करून आदरणीय जसं साहेबांनी सांगितलं आहे तसं दोन्ही अल्टरनेटिव्ह ठेवा कंपल्सरी सोलर केलं तर शेती पुढे होणार नाही कोकणातली त्यामुळे माझी आग्रहाची विनंती आहे आपल्याद्वारे आणि ती निश्चितपणे त्याच्याबद्दलचं धोरण अध्यक्ष महोदय मागेल त्याला सौर पंप योजना आहे त्यामुळे असं प्रत्येक जिल्ह्याला का काही ठराविक असा नाही ज्या शेतकऱ्यांनी मागितले त्यांना आपण देतोय आणि विलंब होतोय तर शेतकऱ्यांनी जर एखादी कंपनी सिलेक्ट केली तर त्या कंपनीला बंधनकारक आहे की एक महिन्यामध्ये तो सोलार पंप लावून देणं आणि आता रत्नागिरीचा आपल्या रत्नागिरीमध्ये एकशे पंधरा पंप दिले आहेत आणि मागील त्याला सौर कृषी पंपामधून एकशे चौदा दिलेले आहेत एकूण आणि विलंब कशामुळे होतं आता गरज नाही नाही पण दरम्यान माझ्याकडे आकडेवारी की किती लोकांनी सोलार पंपांची मागणी केलेली आहे त्यांनी कंपनी सिलेक्शन केलेलं आहे की नाही ह्याची माझ्याकडे आता आकडेवारी नाही आहे आणि त्याच्याबद्दल माहिती घेऊन लवकरात लवकर रत्नागिरीच्या शेतकऱ्यांना कनेक्शन मिळेल आणि भौगोलिकदृष्ट्या जिथे सोलार चालत नाही जसं सुधीर भाऊंनी सूचना केलेली आहे त्याच्यावरती सुद्धा आपण गांभीर्याने विचार करून शेतकऱ्यांना कशा पद्धतीने विजेचं कनेक्शन देऊन शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी कसं पोहोचलं पोहोचलं जाईल यासाठी विचार करू मंत्री महोदय त्यांनी अजून एक लागून बोलले होते की एकराची अट्टा असल्यामुळं ते तीन एच पीचा पाच एच पीचा साडेसात सा एच पी हे बंधन आहे त्याच्याऐवजी जर त्या ऐच्छिक ठेवलं की त्या तोच ठरवेल शेतकरी कि मला साडेसातचा पाहिजे चा का पाच चा का तीनचा त्यामुळं एक सात बारा असेल तर अडचणी तर ती एक अट्ट रद्द करणं अपेक्षित आहे त्यांनी मांडला होता विषय याबद्दलही सकारात्मक निर्णय घेण्यात येईल